मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Ajayji, सातपूर भागामध्ये आमचे खानदेशवासी पण मोठ्या प्रमाणात आहेत, बरोबर आहे ना? आणि आता आपला खानदेशवर जास्त जबाबदारी आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्यावर फार मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या भगव्या झेंड्याची जबाबदारी आपल्याला पूर्ण शक्तीनिशी त्या ठिकाणी पार पाडायची आहे. आणि म्हणून रोजीरोटीच्यासाठी व्यवसायाच्या निमित्ताने खानदेशचे अनेक नागरिक या भागामध्ये स्थायिक आहेत, त्यांचाही कार्यभार त्या ठिकाणी चालत असतो आणि तुमचं सर्वांचं सहकार्य त्या ठिकाणी निश्चितपणे या सर्वांना त्या ठिकाणी आहे. म्हणून परत एकदा मी आपल्या कार्यालयाला या ठिकाणी शुभेच्छा देतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.